जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 1 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 4888 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 13,580 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. मंगळवेढा आवक आहे 21 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 600 रुपये. जुन्नर आळेफाटा मार्केट आवक आहे 6705, जास्तीचे बाजारभाव आहे 650 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहेत 21,233 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आहेत 700 रुपये. येवला लाल कांदा आवक आहे 28,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीचे आहेत 451 रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 10,000 क्विंटलची, बाजारभाव जास्तीचे आहेत 440 रुपये. धुळे लाल कांदा 1233 आवक, बाजारभाव जास्तीचे आहेत 650 रुपये. लासलगाव लाल कांदा आवक आहे 33,956 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 4405 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 461 रुपये. मालेगाव मुंगसे लाल कांदा आवक आहे 17,000 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहे 430 रुपये. कळवण लाल कांदा आवक आहे 6,800 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहे 470 रुपये. पारनेर लाल कांदा आवक आहे 8,891 क्विंटलची, बाजारभाव जास्तीचे आहेत 650 रुपये. दौंडचा लाल कांदा 623 आवक आहे, बाजारभाव जास्तीचे 600 रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे 9,850 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 475 रुपये. राहता लाल कांदा आवक आहे 5,157 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 375 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. चांगली फळेवाली भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 5,822 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहे 650 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 18,208 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 102 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 56 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 59 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 184 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. कामठी लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 1970 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 625 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 11,326 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 651 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 8,524 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे 550 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 565 रुपये.
गंगापूर उन्हाळी कांदा आवक आहे 170 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 450 रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत राम राम.